मित्रांनो नमस्कार. आज व्हिडिओ काढायचा एक विचारपूर्वक विचार करून व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करतोय की आता उद्या येणारा जो संविधान दिन, संविधान सन्मान दिवस जो आहे, तर तो संविधान सन्मान दिवस राज्य शासनाने असेल दोन हजार पंधरा पासून संविधान सन्मान दिवस साजरा करण्याचं ठरवलं. परंतु या संविधानामध्ये नेमकं काय आहे, हे संविधान नेमकं काय शिकवतं, हे संविधान किती लोकांना समजलेलं आहे, किती दुर्बल घटकापर्यंत गेलेलं आहे संविधान, किती पीडित लोकांपर्यंत गेलेलं आहे संविधान, किती शोषित लोकांपर्यंत गेलेलं आहे संविधान. आज संविधान हे माना सन्मानाचा जीवनाचा स्तर उंचावण्यासाठी संविधान महत्वाचं आहे. परंतु संविधानच मुळामध्ये आम्हाला शिकवलं जात नाही शाळेमध्ये, ही फार मोठी शोकांतिका आहे. संविधान हे फा सातवीपर्यंत आम्हाला नागरिकशास्त्र म्हणून फक्त वीस मार्काला शिकवलं जातं. परंतु संविधान हे जर शंभर मार्काचं जर संविधान जर अभ्यासक्रमामध्ये केलं तर प्रत्येक नागरिक हा सुसंस्कृत बनेल, विवेकी बनेल. परंतु ते आम्हाला करायचं नाही. कारण का, प्रश्न विचारणाऱ्या प्रश्न विचारणारी तरुण पिढी निर्माण होईल म्हणून. कारण संविधानच एक अशा पद्धतीचं आहे की प्रत्येक शोषित, पीडित, निराधार, महिला, वंचित अशा घटकांचा स्तर उंचावला पाहिजे, अशा घटकांचा विकास झाला पाहिजे. म्हणून हे संविधानाचा जो दस्तऐवज आहे हा प्रत्येक घटकातील व्यक्तींना समजणं गरजेचं आहे. किती लोकांना समजलं आहे संविधान, किती लोक संविधानाची अंमलबजावणी करतात, कोण संविधानाची अंमलबजावणी करतं. आज जर समाजामध्ये पाहिलं अठ्ठ्याण्णव टक्के संपत्ती दोन टक्के माणसाकडे आहे आणि दोन टक्के संपत्ती अठ्ठ्याण्णव टक्के माणसाकडे आहे. किती मोठा विरोधाभास आहे. कशा पद्धतीने लोकशाही निपजेल ह्या भारतामध्ये. जर तुम्हाला आम्हाला जर हे कार्य करायचं असेल तर संविधान समजून घेणं गरजेचं आहे, या तरुण पिढीला सांगणं समजून गर सांगणं गरजेचं आहे. तरच आपण हे संविधान यशस्वीरित्या आपण त्याची अंमलबजावणी करू शकतो. परंतु झालंय काय, तर अतिशय म्हणजे या समाजामध्ये पैसा बुद्धिवान असलेल्या माणसाला श्रीमंत होता येतं, पण श्रीमंत माणसाला बुद्धिवान होता येत नाही असं बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. परंतु काय करायचं, म्हणून लोकशाही संविधान हे जो दस्तऐवज आहे तर हे दस्तऐवज शोषित, पीडित, दुर्बल घटकापर्यंत गेला पाहिजे. आणि किती लोकांना समजलेला आहे हा पण एक महत्वाचा आणि संदिग्ध प्रश्न आहे मित्रांनो. त्याचबरोबर या संविधानामध्ये असं सांगितलेलं आहे की संविधानाचं प्रस्ताविक सुद्धा नव्याण्णव टक्के लोकांना माहित नाही. किती शोकांतिका आहे, किती लोकांना संविधानाची अंमलबजावणी करतात माणसं, किती लोक संविधान वाचलेलं आहे. संविधानामध्ये असं सांगितलेलं आहे.